श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, नमस्कार. ज्या व्यक्तींना घाणेरडे वाईट स्वप्ने, संभोग यासारखे दृश्य वारंवार दिसून येतात, स्वप्नांमध्ये किंवा पूजापाठ करतेवेळी अंगात दुखणे राहते, पूर्ण दिवसभर अंगात दुखत राहते आणि खास करून पूजा करतेवेळी हे दुखणे वाढत जाते, राग सुद्धा खूपच जास्त येतो, मनात वाईट विचारही येतात. तर अशा व्यक्तींसोबत ती अशी कोणती शक्ती आहे जिच्या कारणास्तव जर असे काही घडून येत आहे, या विषयाच्या बाबतीत मी आज चर्चा करणार आहे. भक्त हो, हा विषय खूपच इम्पॉर्टंट आहे. तुम्ही या व्हिडिओच्या अगदी शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. या व्हिडिओच्या माहितीला अगदी बारकाईने समजून घ्या, अजिबात स्किप करू नका. असे केल्याने तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणारी माहिती तुम्हाला पूर्णपणे समजून येणार नाही, त्यामुळे या माहितीला तुम्ही ऐकणे जरुरीच राहील. भक्त हो, माहिती फारच सुंदर आहे. व्हिडिओ सांगण्यात येणारी माहिती जर तुम्हाला पसंत आली तर मला कमेंट्स करून कळवण्यास मात्र विसरू नका. तर भक्त हो, स्वप्नांच्या माध्यमातून घाणेरडे स्वप्ने दिसणे हे का होते? पूजा करतेवेळी मनात वाईट विचार येणे, घाणेरडे विचार येतात, अंगात दुखणे राहते आणि कधी कधी तर हे दुखणे एवढे वाढते की ज्यामुळे तुम्ही पूजापाठ करू शकत नसता. तुमची पूजापाठ खंडित होते आणि तुम्ही त्याला सोडून देता. मनात येणाऱ्या वाईट विचारांच्या कारणांमुळे तुमच्या मनामध्ये आपणा स्वतःविषयी एवढी लाज शरम निर्माण होते की तुम्ही स्वतःला एक अपराधीप्रमाणे पापी समजू लागता आणि आपली पूजा त्वरित बंद करता. तुम्हाला रागही एवढा जास्त येऊ लागतो की तुम्ही तुमच्या घरातील किमती वस्तूंनाही तोडून फोडून लागता. अगदी क्षुल्लक कारणावरूनही तुम्हाला खूपच जास्त राग येऊ लागतो. तुम्ही खूपच जास्त चिडचिड करू लागता. मग अशा वेळी तुम्ही हे सुद्धा पाहत नाही की ती समोरील वस्तू किती किमती आहे आणि मग ती उपयोगी असो अथवा नसो तुम्ही तिला फोडून तोडून टाकता. तुम्ही दारू सुद्धा प्यायला सुरुवात करता. कारण की भक्तो, या सर्व घटना त्या शक्तीच्या ज्या प्रभावाच्या कारणाने तुमच्या हातून घडून येतात, जे की तुमच्या सोबत आहे. ती शक्ती ही इच्छित नाही की तुम्ही पूजा पाठ करावी, तुम्ही सुख शांतीने राहावे, तुमच्या घरामध्ये समृद्धी यावी, हे सर्व काही ती पावर तुमच्या बाबतीत व्हावे असे अजिबात इच्छित नसते. तर ती पावर कोणती आहे? ती कोणती शक्ती आहे? काय ती तुमच्या इष्टदेवतेची आहे? तर असे मुळीच नाही. भक्त हो, सर्वात आधी तुम्ही या संभ्रमाला तुमच्या मनातून पूर्णतः काढून टाका की कोणत्याही देवतेची शक्ती तुम्हाला असे करण्यास भाग पडत असेल, तुम्हाला अजिबात प्रेरित करत नाही. कारण की देवतेची शक्ती ही सकारात्मक शक्ती असते, जी तुमच्या रचनात्मक कार्यांमध्ये आपला सहयोग प्रदान करत असते.
परंतु तिथेच भक्त हो, जी विध्वंसक शक्ती आहे, जिला आपण निगेटिव्ह शक्ती बोलतो, नकारात्मक शक्ती बोलतो, ती तुमच्या शरीरात आहे, ती तुमच्या घरामध्ये आहे आणि ती हे मुळीच इच्छित नाहीये की तुम्ही पूजापाठ करावी. कारण की पूजापाठ केल्याने तुमच्यामध्ये सकारात्मक शक्तीचा अंश वाढेल आणि याने त्यांना कष्ट होतील, त्यांना तुमचे घर, तुमचे शरीर सोडावे लागेल. त्यामुळे अशा शक्तींपैकी कोणीही हे अजिबात इच्छित नाही की ज्या घरामध्ये त्या वर्षानुवर्ष राहत आहे, ज्या शरीरामध्ये त्या बऱ्याच वर्षांपासून आहे, तर अशा शक्ती एवढ्या सहजासहजी त्या घराला, त्या शरीराला सोडायला तयार होत नाही. तर त्या अनुरोध निर्माण करतात, त्या निगेटिव्ह शक्ती तुमच्या सोबत अनुरोध निर्माण करतात, पूजापाठ करण्यावरून तुमचे मन विचलित करतात. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला करायचं हे आहे की तुम्ही संकल्प घेऊन, पहिली गोष्ट तर तुम्ही लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही पूजापाठ करत आहात, साधना करत आहात, तर त्यावेळी तुमच्या मनामध्ये जे पण वाईट घाणेरडे विचार येत आहेत त्यांना येऊ द्यावे, त्यांना रोखण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही त्यांना रोखण्याचा प्रयत्न कराल तर त्यांना अजून अधिक बळ येईल, ज्याने तुमचे ध्यान त्यांच्याकडे वळले जाईल आणि तुमच्या त्या ध्यानापासून त्यांना शक्ती मिळेल. आणि त्या शक्ती हेच इच्छितात की भक्त हो, निगेटिव्ह नकारात्मक शक्ती हेच इच्छित असते की तुम्ही आमच्याकडे आकर्षित व्हावे आणि तुम्ही तुमच्या पूजापाठ पासून आपले लक्ष विचलित करावे. तर भक्त हो, तुम्हाला हा चुकूनही विचार करायचा नाहीये, पूजापाठ बंद करायचं नाहीये, मंत्र जप, नामजप अजिबात बंद करायचं नाही. तुम्हाला फक्त पूर्ण फोकस करायचा आहे तुमच्या साधनेवर. वाईट विचार येत आहेत तर येऊ द्यावेत, कारण की तुम्ही असे केल्याने ती एक वेळ अशी येईल की हळूहळू ते तुमच्या समोर कमकुवत बनत जातील, कमजोर पडत जातील आणि ते वाईट विचार तुमच्या मनात येणे आपोआपच बंद होऊन जातील. तुमचे मन पूर्णपणे तुमच्या साधनेमध्ये लागू लागेल आणि तुम्ही तुमच्या पूजापाठमध्ये हळूहळू तरक्की करू लागाल. तर ती नकारात्मक शक्ती तुमचे घर सोडून अथवा तुमच्या शरीराला सोडून पूर्णतः बाहेर निघून जाईल, नष्ट होऊन जाईल. तर तुम्ही करायचं काय आहे की फक्त एवढंच करायचं आहे की तुम्ही ज्या पण इष्ट देवी देवतेची पूजा करता तिथे तुमचा पूर्ण फोकस लावून पूजा करत राहा. ज्या पण अडचणी येत असतील तर त्यांना तुम्ही सहन करत राहा. भक्त हो, त्यावेळेसाठी त्यांना सहन करा आणि त्यानंतर ते स्वयं तुमच्या समोर कमजोर पडू लागतील आणि त्यांना तुम्हाला सोडून जावेच लागेल. जर तरीही तुम्हाला वाईट विचार येत असतील, वाईट स्वप्ने येत असतील, संभोग दृश्य दिसत असतील, बंद झाले नाहीत, तुम्ही साधनाही करत आहात तरीही ते बंद झाले नाहीत, तर तुम्ही एक काम करा, खूपच सटीक उपाय तुम्हाला मी सांगत आहे. भक्तो, लक्ष देऊन काळजीपूर्वक समजून घ्या. तुम्ही संकल्प घेऊन हनुमान चालिसाचे 11 पाठ रोज करण्यास सुरुवात करा. संकल्प करू की आम्हाला 11 दिवस करायचा आहे किंवा 9 दिवस करायचा आहे अथवा 21 दिवस करायचा आहे. तर याच तुम्ही नियमितपणे संकल्प करून करण्यास सुरुवात करा. अशा वेळी तुम्हाला या संकल्पाच्या कालावधी दरम्यान हे ध्यानात ठेवायचं आहे की घरामध्ये दारू, मांस, मच्छी, मटण या वस्तूंचा तुमच्या घरात प्रवेश होता कामा नये. तुमच्या शरीरालाही त्याचा स्पर्श होता कामा नये. या विषयीच्या बाबतीत तुम्ही तुमच्या घरवाल्यांनाही समजावून सांगा. जर ते मानत नसतील तर ठीक आहे, नाहीतर तुम्हाला तर या गोष्टीची पाळवणूक करायचीच आहे. जिथे कांदा लसणाची गोष्ट असेल तर तुम्ही ती खाऊ शकता, परंतु तामसिक पदार्थांचे सेवन जसे की अंडा, मच्छी, मटण, चिकन, दारू या पदार्थांचे तुम्ही तुमचा संकल्प पूर्ण होईपर्यंत त्याग करायचा आहे. कारण की जेव्हा घरामध्ये निगेटिव्ह नकारात्मक शक्ती असते तेव्हा या गोष्टींची आपोआपच तुमच्यात इच्छा निर्माण होते. यांना खाण्याची, यांना घरात घेऊन येण्याची ती नकारात्मक इच्छा हेच इच्छित असते की तुम्ही सात्विक मधून विचलित व्हावे. तर तुम्हाला सुरुवातीस तुमच्यावर पूर्णतः कंट्रोल करायचा आहे. मग नंतर काही काळानंतर तुम्हीच पाहाल की तुमचे विचार आता शांत झालेले आहेत, वाईट विचार येणे बंद झालेले आहेत, राग शांत झालेला आहे, अंगात पूर्ण शरीरामध्ये जे दुखत होते, ज्यामुळे तुम्ही पूजापाठ करू शकत नव्हता, मध्येच सोडून जात होता, उठून बसत होता, तर हे सर्व काही आता होणार नाही. काही कालावधीपर्यंत पूर्णतः ध्येय धारण करून तुम्ही तुमच्या साधनेला करत राहा, सोबतच पूर्ण फोकस लावा तुमच्या पूजापाठ साधनेवर आणि मग पहा तुमच्यासोबत काय काय चमत्कार होतात ते. ती नकारात्मक शक्ती कशा प्रकारे कमजोर होईल, तर एक तर नष्ट होऊन जाईल आणि मग तुमचे घर सोडून निघून जाईल आणि तीही कायमची. कारण की तोपर्यंत तुमच्या आतमध्ये जी सकारात्मक ऊर्जा आहे तिचा अंश एवढा जास्त वाढून जाईल की मग ती नकारात्मक शक्ती तुमच्या आतमध्ये पुन्हा प्रवेश करू शकणार नाही आणि तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा काही प्रभाव पाडू शकणार नाही. तर बघतो ही जी तुम्हाला वाईट स्वप्ने येतात, जी घाणेरडी दृश्य दिसून येतात, शरीरात दुखत राहते, राग खूपच अधिक येत राहतो, मनात वाईट नकारात्मक विचार येत राहतात, तर यापुढे या गोष्टींवर तुमचा पूर्णपणे कंट्रोल होऊन जाईल आणि तेव्हा तुम्ही तुमच्या पूजापाठ साधनेत तरक्की करण्यास सुरुवात करा. तर फक्त या गोष्टींची काळजी घ्या आणि आपल्या साधनेला अजिबात कधी बंद करू नका. मग भले किती विरोध, समस्या, अडचणी का येऊ नये, तुम्ही पूजापाठ साधनेला करत राहा. तुम्ही नियमित, तुम्ही कायम लक्षात ठेवा ही सर्व नकारात्मक ऊर्जा आहे जी या सर्व गोष्टींना करण्यास अडवत आहे आणि आपल्यासोबत अशा घटना निर्माण घडवून आणत आहे. आणि हो, तुम्ही तुमच्या इष्टदेवतेला भोग प्रसाद अवश्य द्यावा. यात 2 लवंग, एक बत्ताशा असला तरी चालेल आणि एक मिठाईचा तुकडा असो.
तुम्ही तुमच्या देवतेला प्रसाद दाखवण्यास सुरुवात करा. आता मानून चला की तुम्ही भगवान श्री श्री शिवशंकराची पूजा करता, तर मग त्यांचा सोमवार हा खास दिवस आहे. तर तुम्ही सोमवारी सायंकाळी प्रदोष काळामध्ये किंवा रात्री जेवणापूर्वी तुम्ही त्यांना भोग प्रसाद दाखवा आणि मग पहा ती शक्ती किती लवकर जागृत होते. आणि जशी तुमच्या इष्टदेवतेची शक्ती जागृत होईल, त्याची सकारात्मक शक्ती जागृत होईल आणि जशी ती तुमच्या शरीरात घरात प्रवेश करण्यास सुरुवात करेल, ही नकारात्मक शक्ती त्या क्षणी तुमचे शरीर अथवा तुमचे घर स्वतःहून सोडून जाईल, बाहेर निघून जाईल किंवा मग जिथल्या तिथे नष्ट होऊन जाईल. तर भक्त हो, ही जी काही माहिती मी तुम्हाला आज इथे दिलेली आहे ती तुम्हाला खूपच उपयोगी सिद्ध होईल अशी मी आशा करते. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.